महाराष्ट्रात एक दोन नव्हे तर तब्बल 13 विद्यमान आमदार खासदार होण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. यातील 2 आमदार तर राज्यात मंत्री आहेत आणि एक आमदार विधान परिषद सदस्य आहेत. आता हे कोण आमदार आहेत जे पाहतायत खासदारकीची स्वप्न? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले हे 13 आमदार कोण आणि कोणत्या पक्षाकडून कोणत्या मतदारसंघातून त्यांना खासदारकीचं मिळालंय तिकीट, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूर, विकास ठाकरे काँग्रेस हे आमदार आहेत नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आणि त्यांची लढत होणार आहे भाजपच्या नितीन गडकरी यांच्याशी. चंद्रपूर, सुधीर मुनगंटीवार भाजपचे, अर्थात ते वनमंत्री देखील आहेत आणि आमदार आहेत बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे आणि त्यांची लढत आहे प्रतिभा धानोरकर काँग्रेस आणि ते आमदार आहेत वरोरा विधानसभा मतदारसंघातून. या दोघांसाठी देखील पहिल्याच टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे आणि हे दोन्ही आमदार आता एकमेकांविरुद्ध खासदारकीसाठी उभे ठाकलेले आहेत. अमरावती, बळवंत वानखेडे काँग्रेस हे आमदार आहेत दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आणि त्यांची लढत नवनीत राणा भाजपच्या यांच्याशी होत आहे, अर्थात दोघांसाठी मतदान झालेलं आहे. सोलापूर, राम सातपुते हे भाजपचे आहेत आणि आमदार आहेत माळशिरस विधानसभा मतदारसंघ. पण हा माळशिरस विधानसभा मतदारसंघ येतो माढा लोकसभा मतदारसंघात आणि त्यांना खासदारकीसाठी भाजपनं उतरवलंय सोलापूर लोकसभा मतदारसंघात. त्यांची लढत होणार आहे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्याशी, ज्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत आणि त्या सलग 3 वेळा निवडून देखील आल्या आहेत. सातारा या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे खासदारकीसाठी उभे आहेत. ते आमदार आहेत विधान परिषदेचे आणि त्यांची लढत होणार आहे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले अर्थात भाजप यांच्याशी. छत्रपती संभाजीनगर, संदीपान भुमरे हे आता रोहयो म्हणजे रोजगार हमी योजना मंत्री तर आहेतच, शिवाय ते पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. पण पैठण विधानसभा मतदारसंघ येतो जालना लोकसभा मतदारसंघात आणि त्यांना आता खासदारकीसाठी उतरवलं गेलंय छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात. त्यांची लढत होणार आहे शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि MIMचे इम्तियाज जलील यांच्याशी. पुणे, रवींद्र धंगेकर काँग्रेस हे आमदार आहेत कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे आणि त्यांची लढत होणार आहे भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याशी. मुंबई दक्षिण लोकसभा, यामिनी जाधव शिवसेना शिंदे गट या आमदार आहेत भायखळा विधानसभा मतदारसंघाच्या आणि त्यांची लढत होणार आहे शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्याशी.
मुंबई उत्तर मध्य लोकसभा वर्षा गायकवाड या आमदार आहेत धारावी विधानसभा मतदारसंघ काँग्रेस. पण हा धारावी विधानसभा मतदारसंघ येतो मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात आणि त्यांना या ठिकाणी आता उतरवण्यात आलंय आणि त्यांची लढत होणार आहे भाजपच्या उज्ज्वल निकम यांच्याशी, ज्यांनी काही दिवसांपूर्वीच त्यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. ईशान्य मुंबई लोकसभा मिहीर कोटेचा भाजप हे आमदार आहेत मुलुंड विधानसभा मतदारसंघाचे आणि त्यांची लढत होणार आहे शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्याशी. वायव्य मुंबई लोकसभा रवींद्र वायकर हे आमदार आहेत शिवसेना शिंदे गटाचे. ते जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांची लढत होणार आहे शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्याशी. लोकसभा निवडणुकीत निलेश लंके आणि राजू पारवे हे दोन माजी आमदार देखील आपलं नशीब आजमावत आहेत. निलेश लंके नगरमधून तर राजू पारवे रामटेकमधून निवडणूक रिंगणात उतरलेत. निलेश लंके यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्यापूर्वी पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदाचा, तर राजू पारवे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यापूर्वी उमरेड विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदाचा राजीनामा दिला. याआधी निलेश लंके अजित पवार गटाशी संबंधित होते तर राजू पारवे हे काँग्रेसमध्ये होते. थोडक्यात काय तर या 13 पैकी किती आमदारांचं खासदारकीचं स्वप्न पूर्ण होणार आणि किती जणांचं भंग पावणार हे येत्या 4 जून रोजीच कळणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.